नमस्कार मित्रांनो, जेव्हा अंधाधुन आणि बदलापूरसारखे चित्रपट बनवणारे श्रीराम राघवन जेव्हा वॉर मूवी बनवतात तेव्हा तिथे फक्त गोळ्या आणि तोफा नसतात, तर तिथे असते एक जबरदस्त कथा. दोन हजार सव्वीसची पहिली मोठी रिलीज म्हणजे इक्कीस. हा चित्रपट परमवीर चक्र विजेते सेकंड लेफ्टनंट अरुण खेत्रपाल यांच्या आयुष्यावर आधारित आहे. आता एकोणीसशे एकाहत्तरच्या बसंतच्या युद्धामध्ये जे घडलेलं आहे त्याच्यावरचा हा एक महत्त्वाचा अध्याय. सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे बॉलिवूडचे हिमॅन dharmendra यांचा हा शेवटचा चित्रपट आहे, त्यामुळे हा चित्रपट इतिहासात नक्कीच लक्षात राहील. पण आता प्रश्न हा आहे की अमिताभ बच्चन यांचा नातू अगस्त्य नंदा हा एक एका वॉरच्या हिरोचं वजन पेलू शकतो की हा चित्रपट फक्त एक इमोशनल ड्रामा बनूनच राहतो? चला जाणून घेऊया हा चित चित्रपट कसा आहे. हा चित्रपट फक्त युद्धावर नाही तर तो दोन वेगळ्या काळामध्ये डिवाइड झाला. पहिला म्हणजे की एकोणीसशे एकाहत्तर तरुण अरुण खेत्रपाल म्हणजे अगस्त्य नंदा यांच्या युद्धभूमीवरचा प्रवास, आणि दुसरं म्हणजे दोन हजार एक अरुणचे वडील ब्रिगेडियर खेत्रपाल जे पाकिस्तानला जातात आणि तिथे त्या पाकिस्तानी ऑफिसरला भेटतात की ज्याने त्यांच्या मुलाशी युद्ध केलेलं. आता श्रीराम राघवन यांनी त्याला नेहमीच एक मारधाडवाल्या चित्रपटासारखे बनवले नाही आहे. त्यांनी युद्धाच्या पलीकडे जाऊन सैनिकांच्या मनातली माणुसकी आणि कुटुंबाच्या वेदनेवर फोकस केला. त्यामुळे ह्या मूवीमध्ये काही पॉझिटिव्ह पॉईंट्स आहेत आणि काही निगेटिव्ह पॉईंट्स आहेत. पॉझिटिव्ह पॉईंट्स म्हणजे पहिलं dharmendra. चित्रपटाची आत्मा म्हणजेच dharmendra. या चित्रपटात सर्वात मोठी ताकद म्हणजे dharmendra ठरतात. एका शहीदाच्या वडिलांची भूमिका करणं ते ज्या प्रकारे साकारतात ते पाहून डोळ्यात पाणी आल्याशिवाय राहत नाही. विशेषतः सेकंड हाफमध्ये ते जेव्हा पाकिस्तानमध्ये जातात आणि काही सीन्स आहेत ते नक्कीच अंगावर काटा आणतात. dharmendraची ही नुसती ॲक्टिंग नाही तर हा लेजंडचा एक सलाम आहे. दुसरं म्हणजे जयदीप अहलावत, जो की पाकिस्तान ऑफिसरची भूमिका करतो. जयदीपने पुन्हा एकदा सिद्ध केले की तो किती ताकदीचा अभिनेता आहे. त्याने पाकिस्तानी ऑफिसरची जी भूमिका केली पण ती नेहमीसारखी विलनवाली नाही आहे. dharmendra dharmendra आणि जयदीप यांच्यातले जे काही सीन्स आहेत ते रणगाड्याच्या युद्धापेक्षा जास्त भारी वाटतात. तिसरा आहे अँटी वॉर. जो अँटी वॉर अप्रोच केला डायरेक्टरने, गदर किंवा बॉर्डरसारखा हा चित्रपट तुम्हाला ओरडून देशभक्ती शिकवत नाही, तर हा शांतपणे प्रश्न विचारतो की पदक तर मिळतं, मेडल तर रिसीव्ह होतं, पण त्यामागे काय गमावलं जातं. या मूवीमध्ये काही निगेटिव्ह पॉईंटसुद्धा आहेत. पहिलं म्हणजे अगस्त्य नंदा, जी की चित्रपटाची वीक लिंक आहे. अगस्त्य नंदाने प्रामाणिक प्रयत्न केला आहे आणि तो आर्मी ऑफिसरमध्ये चांगला पण दिसतो, पण जेव्हा इमोशनल सीन्स येतात किंवा युद्धाचा जेव्हा जोश दाखवायचा असतो तेव्हा तो कमी पडतो. दुसरं म्हणजे चित्रपटाची गती स्लो पेसिंगमध्ये आहे हा चित्रपट. थोडासा स्लो असल्यामुळे जो पहिला जो पार्ट आहे ट्रेनिंगवाला आणि कॉलेजचे काही दिवस थोडेसे लांबल्यासारखे वाटतात. जर तुम्ही पठाण किंवा ॲनिमलसारखा फास्ट ॲक्शन चित्रपट जर अपेक्षित करताय तर तो तुम्हाला इथे बोर करेल. तिसरं म्हणजे क्लायमॅक्स. युद्धाचे जे सीन्स आहेत जे रिअलिस्टिक आहेत, पण ते सिनेमॅटिक वाटत नाही किंवा ग्रँड वाटत नाही. क्लायमॅक्सपेक्षाही तुम्हाला खूप मोठे सीन्स आणि ॲक्शन सिक्वेन्स पाहायला मिळणार नाही. तो एक भावनिक शेवट आहे. जर तुलना करायची झाली तर उरीमधली विकी कौशलची भूमिका किंवा शेरशाहमधले सिद्धार्थ मल्होत्राची भूमिका याच्याबद्दल जर तुम्ही कम्पेअर केलं अगस्त्यचा परफॉर्मन्स, तर तो तुम्हाला थोडासा डाऊन वाटेल. डोळ्यात जी आग पाहिजे आणि काही ठिकाणी जे इमोशन पाहिजे ते नाही मिळत. ॲट the end emotional स्टोरीवर राघवनने जो डायरेक्शन केलं आहे आणि dharmendraची जी भूमिका आहे ती खूप पाहण्यासारखी. पण हा नुसता ॲक्शन चित्रपट किंवा शिट्ट्या वाजवणारे डायलॉग्स जर तुम्ही एक्सपेक्ट करताय तर हा चित्रपट तुमच्यासाठी नाही आहे. आपण ह्या मूवीला पाचपैकी साडेतीन स्टार देऊया. dharmendraसाठी ही खूप मोठी आदरांजली असू शकते. आता ह्या मूवीमध्ये जे युद्धाची वेदना समजून घेण्यासाठी हा चित्रपट खरं तर बनवलेला आहे. अगस्त्य नंदा भविष्यात मोठा स्टार बनेल की नाही याच्यावर तुमचं मत काय हे तुम्ही आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. धन्यवाद.